नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अपडेट येत आहे ती शिक्षकेतर पदभरतीच्या बाबत. मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पदभरती कशी होणार याबाबतचा एक सविस्तर व्हिडिओ मी मागे दिला होता. पण मित्रांनो, त्या व्हिडिओच्या अनुषंगानेच आज दिनांक 1 मार्च 2024ला महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालयाच्या वतीनं एक परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. आणि परिपत्रकाचा विषय, हे परिपत्रक तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, परंतु हे जर परिपत्रक तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही माझी शाळा माझे कार्यालय आपल्या WhatsApp ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, हे परिपत्रक आहे की त्या परिपत्रकाचा विषय आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधानुसार करावयाच्या कारवाईबाबत. म्हणजे या विषयातच मित्रांनो आता भरती सुरू होण्याचे संकेत एक एक स्टेप बाय स्टेप या ठिकाणी सुरू झाले आहेत. हे अधिकृत शासनाचं पत्र या ठिकाणी आहे. तर मित्रांनो बघा, परिपत्रकामध्ये पुढे बाब निश्चित त्यांनी केलेली आहे. त्या ठिकाणी मेन्शन आहे की राज्यातील सर्व अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी शासन निर्णय दिनांक 28/1/2019 नुसार आकृती बंध निश्चित करण्यात आला होता. बघा, हे पद आता कुठले चिपळूणकर समितीनुसार नसणार आहेत किंवा आपल्या SS school कोडनुसार नसणार आहेत, हे असणार आहेत आकृतीबंधानुसार. म्हणजे 28/1/2019च्या सुधारित आकृतीबंधानुसार निश्चित करण्यात आले, सुधारित आकृतीबंध हा निश्चित करण्यात आला होता. त्यानुसार व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे व त्या पदावर कार्यरत कर्मचारी यांच्या संदर्भात करावयाच्या कारवाई संदर्भात दिनांक 7/3/2019च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीस माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल असलेल्या रिट याचिका क्रमांक 8007/2021 प्रकरण क्रमांक 5018/2021 मध्ये न्यायालयाने 6/9/2021 रोजी आदेशाने अंतरिम स्थगिती दिली होती. बघा, या रिट याचिकेमुळे काय होती, एक स्थगिती होती, परंतु या स्थगितीवरच माननीय उच्च न्यायालय यामध्ये ज्यावेळेस सुनावणी झाली त्यावेळेस 6/2/2024ला या सुनावणीमध्ये ही जी रीट आहे ही निकाली काढली आणि त्यावेळेस शिक्षकेतरांचा भरतीचा मार्ग मोकळा झाला. आजचं हे जे पत्र या आता खऱ्या अर्थानं आदेशित काय केलं हे आपण बघूयात. तर माननीय न्यायालयाने उपरोक्त निर्देश विचारात घेऊन प्रकरणे शासनाच्या 28/1/2021च्या आकृतीबंधानुसार व दिनांक 7/3/2019च्या शासन निर्णयाने विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार, बघा या काय कार्यपद्धती आहे पुढील व्हिडिओमध्ये मी सविस्तर आपणास सांगणारच आहे. तर या कार्यपद्धतीनुसार खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता, बघा शासन काय आदेशित करत आहे, यांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक ती कारवाई तात्काळ सुरू करण्याचे निर्देश संदर्भांकित शासनपत्रानुसार देण्यात आले आहेत. म्हणजे या पत्रानुसार पुढील जी कारवाई आहे संच मान्यता वगैरे ती ताबडतोब करून घेण्याचे आदेश या पत्रानुसार काढण्यात आलेले आहेत व प्रचलित नियमाच्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करण्यात यावी असं हे पत्र आहे मित्रांनो शिक्षण संचालक यांचं. म्हणजे आता लगेचच आपल्याला एकतर संच मान्यता आपल्या सद्यस्थितीच्या पटावर अपडेट त्या ठिकाणी होतील, त्यानंतर मग समायोजन, नंतर मग पदभरती किंवा पदोन्नती या अनुषंगाने होणार आहे. ही होती अपडेट मित्रांनो आजच्या 1 मार्च 2024च्या शिक्षकेतर भरतीच्या अनुषंगाने. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह की आकृती बंधानुसार कोणती पदं किती बसतात हे मी पुढील व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला देणार आहे. चला भेटूया पुन्हा, धन्यवाद.